सांडपाणी थेट नदीत मिसळत असल्यानं पंचगंगा नदीच्या प्रदूषणात वाढ होतीये. Kolhapur शहरातील सर्व्हिसिंग सेंटरमधील वाहनं धुतलेलं पाणी कोणत्याही प्रक्रियेविना नाल्याद्वारे नदीत मिसळत आहे. त्यामुळे या पाण्यावर प्रक्रिया करून त्याचा पुनर्वापर करावा असं आवाहन प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या बैठकीत करण्यात आलंय. पंचगंगा प्रदूषणासंबंधी Kolhapur शहरातील विविध कंपन्यांच्या सर्व्हिसिंग सेंटरच्या प्रतिनिधींची बैठक प्रादेशिक प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कार्यालयात झाली. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी प्रमोद माने, समिती सदस्य उदय गायकवाड यांनी सर्व्हिसिंग सेंटरच्या प्रतिनिधींना मार्गदर्शन केलं. Kolhapur शहरातील सर्व्हिसिंग सेंटरमधील वाहनं धुतलेलं पाणी प्रक्रियेविना गटारीतून नाल्यात आणि नाल्यातून थेट पंचगंगेत मिसळतं. त्यामुळे नदी प्रदूषणात भर पडते. नदीचं प्रदूषण कमी करण्यासाठी सर्व्हिसिंग सेंटरमध्ये वापरल्या जाणाऱ्या पाण्यावर प्रक्रिया करून त्याच पाण्याचा पुनर्वापर करणं आवश्यक आहे. पाण्याऐवजी वाहनं ड्रायवॉश करण्यासाठी आवश्यक ते बदल करून सांडपाण्याचं प्रमाण कमी करावं असं आवाहन प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी जगन्नाथ साळोखे यांनी केलं. शहरातील सांडपाण्याचं प्रमाण कमी होण्यासाठी पाण्याचा वापर कमीत कमी करावा असंही त्यांनी सांगितलं. यावेळी ST महामंडळाच्या विभाग नियंत्रक अनघा बारटक्के, क्षेत्राधिकारी Sachin Harbat, Ankush Patil, My Hyundai, Sai service, Unique, Riverside Honda, Mahindra, Tata, Maruti Suzuki, TVS या कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते.